Nanded शहरातील अंबिकानगर येथील व्यापारी समीर येवतीकर या 42 वर्षीय व्यावसायिकाने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. शहरातील एका खासगी सावकाराच्या छळाला कंटाळून समीर येवतीकर याने आत्महत्या केली. तो गेल्या काही वर्षांपासून सावकाराशी व्यवहार करत होता. मात्र मयत समीरने मानसिक त्रास होत असल्याने आत्महत्या करत असल्याचे चिठ्ठीत लिहिले आहे. या प्रकरणी मयताच्या वडिलांच्या वतीने भाग्यनगर पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली असून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
हा एक अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट आहे, ज्यामध्ये की एक सुसाईड रिपोर्टेड झालेला आहे. एक समीर सुधाकर येवतीकर असा नामचे अंबिकानगर नांदेड हा नाव आणि डिटेल्स आहे. जे प्रायमा फेसाई असा वाटतो की पैसेचा लेनदेन होता. 1 लाख रुपयात त्यांनी उधार घेतला होता. त्याचे जे मित्र होता दीपक पाटील म्हणून, त्याच्याकडून ते 1 लाख रुपये उधार घेतला होता आणि हा 3-4 वर्षापूर्वीचे खूप जुने उधार होता. त्यांचे ब्याज वगैरे किंवा जे काही त्यांची व्यवहार होता ते चालू होता. पण ते रिसेंटली काही मेंटल हरासमेंट आणि जास्त डिमांड असा त्यांनी उल्लेख केलेला आहे. सुसाईड नोट एक सुद्धा सापडलेला आहे आणि जे त्यामध्ये पुढील चौकसी हा आता चालू होणार, जे फिर्याद घेण्याची प्रक्रिया चालू आहे आणि पोस्टमॉर्टमसाठी बॉडीसुद्धा गेलेली आहे. पोस्टमॉर्टम नंतर आणि फिर्याद अनुसार ते गुन्हा दाखल होईल आणि आरोपीवर कारवाई होईल.
साहेब, आपल्या इथं अवैध सावकारांचं खूप घटना ऐकण्यात आलेल्या आहेत. भंडारीसारख्या फायनान्सरकडे रेड होती आहे. काय सांगाल फायनान्सर?
हा आता एक लार्जर इश्यू आहे. ते हा इन्सिडेंटचे जास्त रिलेटेड नाही, पण हा आता एक लार्जर इश्यू आहे. ते जे अवैध फायनान्स किंवा असा सारखा हरासमेंट हा तो झाला नाही पाहिजे आणि त्यावर एक सर्वे करून ते एक स्ट्रॉंग मोहीम घेऊन कारवाई केली पाहिजे असं आणि आम्ही करणार त्या एक सर्वे करून.
ठीक आहे.
ते सध्या निष्पन्न झालेला नाही. हा खूपच एकदम प्रायमरी आहे, प्रायमरी स्टेजवर आहे. ते आता जास्त निष्पन्न सध्या तो झालेला नाही, पण ते असा वाटतो की इंडिव्हिज्युअली घेतलेला होता आणि ते फायनान्स जे कंपनी आहे त्यांची काय इन्व्हॉल्वमेंट आहे, कोण कोण इन्व्हॉल्व आहे, हा पुढील तपासामध्ये निष्पन्न होणार.
NTV news Marathi, Nanded.